सर्व लाडक्या बहिणींची संक्रांत गोड. जानेवारीचा दीड हजार प्लस एकवीसशे रुपये असा डबल हप्ता महिलांच्या खात्यावर होणार जमा. राज्यातील सर्व महिलांसाठी आजची सगळ्यात मोठी ही आनंदाची बातमी आणि खुशखबर असल्यामुळं सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. तर राज्यातील लाडक्या बहिणींची संक्रांत आता गोड होणार, कारण की सरकार डबल हप्ता महिलांच्या खात्यावर करणार जमा. त्यामुळं महिलांमध्ये मोठे आनंदाचे वातावरण. परंतु हा हप्ता कधी होणार जमा याची महिलांना लागली उत्सुकता. तर लाडक्या बहिणींनो, ज्याप्रमाणे राज्य सरकारने दीड हजार रुपये महिलांच्या खात्यावर जमा केले व डिसेंबरचा हप्ता दिला, त्याचप्रमाणे आता जानेवारीचा हप्ता कधी मिळणार अशी महिलांची विचारणा होती. तर लवकरच महिलांच्या खात्यावर दीड हजार रुपये जमा होणार. पण सरकारने ज्याप्रमाणे भाऊबीज व दिवाळीला डबल हप्ता दिलता, त्याचप्रमाणे संक्रांतसुद्धा गोड करत तीन हजार रुपये महिलांच्या खात्यावर जमा करावे. कारण की दीड हजार रुपयामध्ये महिलांना घर खर्च परवडत नाही आणि पैसे पुरत नसल्यामुळे सरकारने लवकरात लवकर पैसे जमा करावी अशी आपली राज्य सरकारकडे कळकळीची विनंती. सरकारने आणलेली ही योजना महत्त्वाकांक्षी योजना ठरली आणि महिलांच्या सक्षमीकरणासाठी महत्त्वाची योजना ठरली आहे. सरकारने हे जे पैसे देतात हे पैसे जनतेचे असून सरकार आपल्या खिशातून पैसे देत नाही. त्यामुळं सरकारने कोणतीही दिरंगाई न करता, हात न आखडता महिलांच्या खात्यावरती पैसे जमा करावे आणि कोणतीही काटकसर न करता सगळ्यात जास्तीत जास्त महिलांना पैसे वाटावे अशी आपली सरकारला विनंती. लाडक्या बहिणींनी सरकारला भरभरून मतदान करून परत पुन्हा निवडून दिलेलं आहे. त्यामुळे सरकारने आपला शब्द पाळावा आणि लाडक्या बहिणींसाठी तीन हजार रुपये महिन्याला जमा करावे, कारण की संक्रांतही त्यांची गोड झाली पाहिजेत आणि त्यासाठी डबल हप्ता द्यावा अशी आपली सरकारला कळकळीची विनंती. सरकारने कोणत्याही लाडक्या बहिणींसाठी निकष व अटी ठेवू नये आणि ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता आला नाही त्या महिलांना सुद्धा लवकरात लवकर पैसे त्यांच्या खात्यावर टाकावे, डिसेंबरचा हप्ता जमा करावा. कारण की राज्य सरकार आता लाडकी बहीण योजनेचा नवीन कार्यक्रम चालू करणार आहेत, ज्याच्या माध्यमातून सरकार आता लाडक्या बहिणींच्या खात्यावर एकवीसशे रुपये महिना चालू करणार आहेत. पण हा एकवीसशे रुपये महिना कधी चालू होणार, तर राज्यातील अर्थसंकल्प ज्यावेळेस सादर होणार त्याच्यानंतर म लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार. कारण की लाडक्या बहिणीचं बजेट हे अर्थसंकल्प ठरणार आणि त्यानंतरच महिलांच्या खात्यावर एकवीसशे रुपये दिले जाणार. परंतु तत्पूर्वी फक्त आणि फक्त दीड हजार रुपयेच महिलांच्या खात्यावर दिले जाणार. तर आपली सरकारला हीच कळकळीची विनंती आहे की यावेळेस सरकारने दीड हजार रुपयाचा डबल हप्ता देत तीन हजार रुपये द्यावे, कारण की संक्रांतीचा मोठा सण असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये घर खर्च होणार आहेत आणि महिलांना किराणा सामान व इतर सामान घेण्यासाठी हा दीड हजार रुपये महिना पुरणार नाही. त्यामुळे जास्तीत जास्त हप्ता देत तीन हजार रुपये हप्ता महिलांच्या खात्यावर यावेळेस सरकारने जमा करावा आणि संक्रांतही सरकारने महिलांची गोड करावी अशी आपली सरकारला व्हिडिओच्या माध्यमातून विनंती. तर लवकरात लवकर हे पैसे जमा होताच आपण महिलांना खुशखबर देणार आहोत. त्यामुळं या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा बहिणींनो, आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला तुमच्या सर्व लाडक्या बहिणींचे खूप खूप धन्यवाद, विशेष आभार.